हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत metkut कसं करायचं ते, कारण metkut हे असं आहे की आपल्या आजीपासून, पणजीपासून आणि पूर्वीपासून बनत आलेला हा पदार्थ आहे. कारण metkut ह्या अतिशय पौष्टिक आहे, भरपूर प्रोटीन असलेलं आणि जेवणाची रंगत वाढवणारं असं हे metkut आहे. खूपदा काय झालं, हे काळाच्या मागे गेलेलं आहे, नवीन लोकांना metkut माहिती नाही आहे कसं करायचं. तर आज आपण रेसिपी पाहूया. चला तर मग सुरुवात करूया मेतकुटाच्या रेसिपीला. सुरुवातीला मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इथे तुम्ही पंढरपुरी डाळसुद्धा घेऊ शकता, पण हरभऱ्याची डाळ भाजल्यानंतर खमंग राहते आणि टिकतेसुद्धा चांगली. मीडियम गॅसवर खमंग असं आपण डाळीला भाजून घेऊया. हरभऱ्याची डाळ भाजताना जरा थोडासा वेळ लागतो. आता आपली डाळ होत आलेली आहे. झाली हे कसे लक्षात येतं, एकतर कलरसुद्धा आपला छान आलेला असतो आणि जेव्हा आपण हलवतो तेव्हा हलकं झालेली असते ही डाळ सहज, म्हणजे याचा अर्थ तुमची आपली ही डाळ भाजून झालेली आहे. आता मी काढून घेते. आता हरभऱ्याची डाळ आपली भाजून झालेली आहे. आता आपण मुगाची डाळ भाजून घेऊया. हरभऱ्याच्या डाळीपेक्षा अर्धी अशी मुगाची डाळ घ्यायची आहे. आपण हरभऱ्याची डाळ दोन वाटी घेतली होती, मुगाची डाळ एक वाटी घ्यायची आहे. ती सुद्धा मंद गॅसवर छानपैकी भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ सुद्धा खमंग भाजली गेलेली आहे. आता ती सुद्धा मी काढून घेते. त्यानंतर मुगाच्या डाळीपेक्षा अर्धी उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे अर्धा वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती सुद्धा आपण खमंग भाजून घेऊया. ह्या सगळ्या डाळी आहेत ह्या आपल्या प्रोटीन वाढवतात आणि आपण आता आजकाल तरुण जी मुलं आहेत ती प्रोटीन पावडर वगैरे घेतात, त्याला एक छान ऑप्शन आहे metkut. रोजच्या जेवणामध्ये थोडंसं metkut जर तुम्ही रोज खाल्लं तर आपोआपच आपल्याला प्रोटीन मिळतं. खमंग अशी आपली उडदाची डाळ सुद्धा भाजून झालेली आहे, ती आता मी काढून घेते. आता त्यानंतर नंबर येतो आपल्या गव्हाचा. तर पाव वाटी आता आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी असे आपण गहू घ्यायचे. साधारण पाव वाटीच होतात, पाव वाटीपेक्षा थोडं कमी असं घ्या. हे पहा, आता गहू होत आलेले आहेत. हे पहा, पॉपकॉर्नसारखे जेव्हा असे उडायला लागतात तेव्हा तू आपल्या लक्षात येतं की गहू भाजून झालेले आहेत.
पाव वाटीच आपण तांदूळ घ्यायचे आहेत, जेवढे गहू तेवढेच तांदूळ घ्यायचे. पाव वाटीपेक्षा कमी पण चालतील, पाव वाटीसुद्धा चालेल. थोडेफार थोडंसं तांदूळाचं प्रमाण इकडे तिकडे झालं तरी हरकत नाही. तेही आपण आता भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं सगळीकडून. आपले आता तांदूळ होतच आलेले आहेत.
पाववाटीच आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि ते खमंग भाजून घ्यायचे आहेत.
धने झालेले आहेत. धने जे आपण घेतलेले होते त्याच्यापेक्षा अर्धे जिरे घ्यायचे. त्यानंतर आपण दोन चमचे मोहरी घ्यायची. भाजली गेली की ती तडतडायला लागते की मग लगेचच त्या स्टेजला मोहरी काढून घ्यायची, नाहीतर मग करपट वास येईल.
त्यानंतर आपण टाकणार आहोत दोन चमचे मेथी दाणे.
मेथी भाजत असतानाच त्यामध्ये थोडेसे मिरे टाकूया. मेतकुटाचे बऱ्यापैकी जिन्नस भाजून झालेले आहेत. आता या स्टेजला काय करायचं, जेव्हा कढई गरम असते खूप तेव्हा गॅस बंद करून टाकायचा आणि आता पुढच्या गोष्टी भाजायला घ्यायच्या. आता पुढे आपण टाकणार आहोत एक चमचा हळद. लक्षात ठेवा, गॅस बंद झाला पाहिजे, नाहीतर आपली हळद करपून जाते. भाजून झालेली आहे, गॅस बंदच ठेवला होता मी. दोन चमचे होईल इतपत हिंग घालायचं आहे, तेही पटकन भाजून घ्यायचं आहे, कारण याला अजिबात गॅस चालत नाही, करपून जातं सगळं.
इथे मी मोठे दोन चमचे सुंठ पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मोठे चार चमचेसुद्धा सुंठ पावडर तुम्ही वापरू शकता, कारण ज्यांना आवडत असेल, ज्याचा वास आवडत असेल आणि चवसुद्धा मेट मेतकुटाची जरा स्ट्रॉंग होते, तर तशी आवडत असेल तर सुंठ पावडर तुम्ही वाढवू शकता.
सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता माझं एक किलोचं आहे, त्यामुळे मी गिरणीमध्ये दळून आणणार आहे. जर तुम्ही कमी प्रमाणात केलं असेल तर घरीसुद्धा मिक्सरमध्ये हे बारीक होतं छानपैकी, त्यामुळे पण जर तुम्ही जास्त प्रमाणात केलं तर शक्यतो तुम्ही गिरणीमधूनच दळून आणा, कारण एकसारखं होतं छानपैकी. घरी द मिक्सरमधून काढलं तर ते चाळून घ्या, म्हणजे एकसारखं metkut तुम्हाला मिळेल. खमंग असं metkut आपलं बनवून तयार आहे. करायला सोपं आहे, जरासा वेळ लागतो कारण भाजायला थोडासा आपल्याला वेळ लागतोच, पण विकतच्या गोष्टी खाण्यापेक्षा घरच्या केव्हाही चांगल्या आणि आपल्याला माहिती असतात की कुठल्या गोष्टी आपण टाकलेल्या आहेत आणि ते आपल्या शरीरासाठी किती चांगले आहेत. त्यामुळे बाहेरच्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्याचं प्रमाण किती घेतलेलं आहे. मेतकूटचे हे आपल्या ह्या सगळ्या डाळी आणि सगळे जिन्नस जर व्यवस्थित भाजले गेले असतील तर सहा महिने तरी त्याला काहीही होत नाही. तर तुम्ही नक्की करा आणि Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कमेंट्स करायचा कंटाळा करू नका. ही आपली पारंपरिक रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल याची मला खात्री आहे आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या ओळखीच्यांना नक्की नक्की शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ पाहताना एक लाईकचं बटन नक्की दाबा, कारण आम्हाला सुद्धा कळतं की तुम्हाला ही रेसिपी आवडली आहे का नाही ते. Thank you very much.